हो. खाली आता इथं माणसं जायला निघून शेतामध्ये निघून इकून तिकून थांबवायचे कसे तरी चार दोन जायचे शेताकडे निघून माणसं.
नारळ घ्या, नारळ, नारळ घ्या मॅडम, नारळ घ्या, नारळ.
नारळ.
आम्हाला करायची म्हणतो मला.
नारळ घ्या, नारळ. नारळ घ्या.
त्याचा फोन आला होता, अभिनंदन सांगितलं असं ना.
गुरुजी या पुढे.
गुरुदेव दत्तात्रय महाराज की.
बोल ना रे. टाकतो, थांब जरा कार्यक्रम. घे घे घे, थोडा आहेत नारळ आहेत.
नारळ आहे अजून, घ्या.
हो, घ्या तुम्ही. आहेत, घ्या ना, नारळ आहेत.
आहे आहे, नारळ आहे अजून.
नारळ नाही अडचण, घ्या.
ते नारळ आहे अजून.
घ्या तुम्ही, पडा. काय कार्यक्रम काय करा? एक थोडं गुरुदत्त महाराज की जय. घे पुढे. शिव्या. हो, या ना इकडे. या या पाटील, तिकडे काय बसू, इकडे पुढे या ना सगळे. थांबा पुढं. पाटील, पाठीमागचे पुढे या ना इकडे. या इकडे, इकडे पुढे. या पुढे इकडे इकडे. गुरुजी तुम्ही पुढे इकडे. थांबा त्या साईडला बाकी सगळे घेतो ना. शुभम थोडंसं मागे.
कवटे सर नाही आले. कवटे सर कुठे आहेत?
ए घोषणा द्या, गुरुदत्त महाराज की जय.
गुरुदेव दत्त महाराज.
ओके.
आपल्या गावाला आपल्या अकोले तालुक्याचे भाग्यविधाते डॉक्टर किरण लहामटे साहेब यांची धर्मपत्नी पुष्पाताई लहामटे यांचं सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी हार्दिक अभिनंदन करतो.
तसेच मॅडम एकंदरीत विचार करायचा जर म्हटलं ना, आमच्या गावात डॉक्टर साहेब फक्त स्मशानभूमीचे काम एक उत्कृष्ट प्रकारे केलेलं आहे, त्याचं पण आम्ही गावकऱ्यांच्या वतीने एक अभिनंदन करतो. तसेच आता जे तुम्ही आम्हाला सुशोभीकरण म्हणून जे काही निधीची तरतूद केली ते आम्हाला वाढीव पाहिजे, कारण हे 10 लाखामध्ये आमचे सभा मंडप म्हणा का सुशोभीकरण म्हणा ते पूर्णत्वाला येत नाही. तरी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने अशी मागणी आहे की तुम्ही नाही का तो वाढीव निधी द्यावा आणि आम्हाला जे एस्टिमेट म्हणजे आमच्या पद्धतीने कसं काम होईल याच्याकडे थोडंफार तुम्ही पण लक्ष द्यावा का आमची काय अपेक्षा आहे कामामागे, आम्हाला कसं पाहिजे याची पण तुम्ही जरा काळजीपूर्वक लक्ष द्यावा.
हा.
आणि संबंधित म्हणजे विषय असा आहे, आम्हाला हे मंदिर आहे नाही का मॅडम, मंदिर, हा मंदिर इकडे घ्यायचं, मंदिराचा जो पाय म्हणजे अर्ध चौतार म्हणतात आपण त्याला, ते नाही का आम्हाला तुम्ही सगळ्या निधीतून बुवा त्याच्यातून काहीतरी तुमच्या ते काम पूर्ण करून द्यावा अशी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने मागणी आहे.
आणि या स्लॅबला म्हणजे या मंडपाला आत्या पाहिजे. होईल होईल.
आणि त्यानंतर अशी की जेव्हा डॉक्टर साहेब जिल्हा परिषद सदस्य होते तेव्हापासून माझी स्वतःची एक मागणी होती का आमच्या शाळेला व्यायामशाळा आणि वाचनालय मिळावा, परंतु ते माझं चुकलं, पाठपुरावा झाला नाही, कोणत्या काही गोष्टी घडल्या त्याचा काही मला अंदाज नाही. परंतु आता जो आपण निधी देतात ते आमच्या गावाला तुम्ही भरीव निधी द्यावा अशी मी गावकऱ्यांच्या वतीने एक विनंती करतो. कारण मॅडम म्हटलं ना, वाचनालय म्हणा व्यायामशाळा म्हणा, हे तरुण वर्ग आहे ना का, तरुण वर्ग भरकटत चाललाय, त्याला कुठं एक वेगळी दिशामुळे याच्यासाठी माझा स्वतःचा वैयक्तिक प्रयत्न आहे व तुम्ही निधी द्यावा अशी गावकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो. तसेच आमची जी जिल्हा परिषद शाळा आहे खडकी बुद्रुकची मॅडम, ती नाही का आमची चावडीमध्ये शाळा भरवतात हो, चावडीमध्ये इतकी म्हणजे बिकट अवस्था आहे. शिक्षणाच्या बाबतीत जर म्हटलं ना, चावडीमध्ये शाळा भरतात, त्या जिल्हा परिषद शाळेला तुम्ही 2 किंवा 4 3 2 वर्ग खोल्या द्यावा अशी पण एक माझी विनंती आहे गावकऱ्यांच्या वतीने.
चावडी जागा आहे.
ती पण एक तुम्ही नाही का लवकरात लवकर त्या पण निधीची तरतूद करावा.
नाही, पूर्ण शाळा करून घ्या. पूर्ण शाळा होती.
आणि जो तुम्हाला काय जागेची तरतूद वगैरे तर काय खडकी बुद्रुकमध्ये कोणत्याच प्रकारची हरकत नाही तुम्हाला मिळणार, ती जागेची तरतूद पण आम्ही ग्रामपंचायत किंवा ग्रामस्थांच्या वतीने ते ठराव वगैरे तुम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही पाठपुरावा करू, पण तुम्ही लवकरात लवकर निधीची तरतूद करून आणि परत आज जसे उद्घाटनाला आले तसे परत महिन्याभराने उद्घाटनाला यावं अशी मी गावकऱ्यांच्या वतीने एक विनंती करतो तुम्हाला. आणि संबंधित आता जो तलाठी कार्यालयाचा जर विषय म्हटला ना मॅडम, तलाठी कार्यालय असं मी ऐकून एक मजूर आहे मजूर आहे खडकी बुद्रुक, ते तलाठी कार्यालयाचं काम का होत नाही, त्याचं म्हणजे कुठं गोडं पाणी पिते नाही का, याची पण शहानिशा करून आणि साहेब ते मॅडम ते मजुरीला आहे त्याचं उद्घाटन करून आणि ते काम तात्काळ चालू करावं अशी पण मी एक तुम्हाला सर्वांच्या वतीने विनंती करतो. आणि अजून जर काही तुमच्या गावकऱ्यांच्या सहमतीचा किंवा प्रश्न असतील तर तुम्ही स्वतः वैयक्तिक मांडावे. इथं थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही का नगरवरून चौकशी केली का खडकी बुद्रुक या नावाने स्मशानभूमीचं सुशोभीकरण आले, परंतु ते गाव पण आमचंच आहे, हे गाव पण आमचंच आहे.
हा, मग बसा सांगणार तुम्ही काय सांगणार तुम्ही? तुम्ही काय सांगणार आहे? तुम्हाला पोरा शिकायत नको ना. मी जर बोललो तर मग लय लग लागेल तुम्हाला.
तर आमचं असं मत आहे का डॉक्टर साहेबांनी मी स्वतः मागणी केली होती का आम्हाला आमच्या गणे का स्मशानभूमीचं जे सुशोभीकरण आहे ते त्यासाठी आम्हाला काहीतरी निधीची तरतूद तुम्ही करून घ्यावी.
सुशोभीकरणामध्ये काय करायचंय तिथं आता?
हा, आम्हाला जो घाट आहे नाही का बरं का मॅडम, तो घाट आहे ना, घाट बांधायची तिथं आम्हाला स्मशानभूमी. तुम्ही बघितलं असेल ते पायऱ्यांचे नाही का ते पूर्णत्वाला पुढं आम्हाला बांधायचे.
हो.
तर त्यासाठी जो आमच्या नावाने निधीला ठीक आहे खडकी खुर्दसाठी आता दुर्मिळता झाली त्या स्मशानभूमी थोडंफार तिकडं वापरावा आणि 50% इकडं खडकी बुद्रुकला वापरावा, म्हणजे आमची जी मागणी ती पूर्णत्वाला जाईल. आम्ही कोणत्या गोष्टीला विरोध नाही करत, खडकी खुर्द पण आमचंच गाव आहे आणि खडकी बुद्रुक पण आमचंच आहे, परंतु आम्हाला नाही का निधीची अशी तुम्ही डिस्ट्रीब्युशन म्हणजे वाटणी करून दिली पाहिजे बा तुमच्या स्वतःच्या पद्धतीने, आमच्या गाव पातळीवर कोणता वाद न होता.
बरोबर आहे.
आणि एक तलाठी कार्यालयाचं ना मॅडम उद्घाटनाला तुम्ही नाही का थोडं लवकरच आले पाहिजे बुवा, तिथं कोणत्याही प्रकारची हरकत नाही. मग आता ते डॉक्टर साहेबाला मागच्या वेळेस मी बोललो काम सुरू बघा, साहेब बोलले की ते राऊत साहेब बोलले संगमनेरचे आहेत, त्यांच्याकडे भरपूर काम आहे, तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी द्या ना, कामं लवकर चालू करा ना.
तर राऊतला नका देऊ, तर राहुलला
हा नाही नाही कोणी का असो ना, पण कामं लवकर चालू करा, मजुरी आहे बाहेर, अडचण कुठे येते.
राहुलला अजिबात देऊ नका बरं. त्यांना लई कामं पेंडिंग शिल्लक आहे.
कारण साहेब
नाही नाही, राऊतचा काही संबंध नाही या कामामध्ये.
नाही
बरं का दादा, ते काय झालं, राऊत साहेब फोन पण उचलत नाही. मी स्वतः संगमनेरला त्यांच्या ऑफिसला गेलो, पण ते ऑफिसमध्ये उचलत
हा, ते ग्रामपंचायतीचे कामं घेत होतो ना, मोवेशी जात ना.
हा हा मोहितला
हा.
त्याचा काही विषय कोणी दुसऱ्या संगमनेरचे.
त्यांची कामं लई पेंडिंग लागला त्यांची.
तर तलाठी कार्याचं तुम्ही उद्घाटन कधी करणार बुवा, याचे आम्हाला तो गावकऱ्यांच्या संमतीने एक आश्वासन द्यावा, या वेळेस आम्ही अशी अडचण सॉल्व्ह करून येऊ बा परत.
या राव त्यांची कामं लई पेंडिंगला रेकॉर्ड
काय तुमच्या काय आहे का असं बुवा ते काय तलाठी कार्यालय बा काय अडचण येते बुवा काय उद्घाटन.
नाही, ते चौकशी करावं लागेल.
मॅडम ती मजुरी नाही बरं का,
आहे का नाही तेच माहिती.
मंजूर आहे का मॅडम?
बरं का मजुरी झाली,
मंजूर आहे.
नाही नाही, तेच नाही ना माहिती, कारण तलाठी
नाही झाले
तुम्हाला ना
कार्यालय
मजुरी आहे
मंजूर बरं का मॅडम, मंजूर वगैरे झाले, पण
राहुल.
चौकशी करून सांगतो, भाऊसाहेब
त्या जागेचा इश्यू होता.
बरं का. राऊत साहेब
ग्राम.
पाहून घेऊ आता
बघून येऊ, मी स्वतः त्यांनी दाखवलं
पाहून घ्या आणि तेवढं
काय नंतर सांगता येईल.
कोणत्याही प्रकारची अडचण नाही,
चालू.
मंजूरच
परंतु विषय काय माहिती ते फोन उचलत नाही, काय अडचण
हा हा, मग तेच आता ते मंजूर आहे का नाही ते पाहून घ्यावं
राऊतचा काही संबंध येत
राव साहेबाला
त्या पद्धतीने.
नाही
नाही तर
म्हणजे आमची
त्याच्यामध्ये.
अचानक मी म्हणायचं मंजूर आहे
संगमनेरचे
हा नाही ना, तुम्ही नाही काहीच
हा
काही सांगता यायचं
बोलू
हा हा
नाही.
शकत.
हा हा
राऊत
एकदा ते पाहावं लागेल.
राऊत मामा, राऊत
राऊत मामा.
डॉक्टर असता तर लगेच निकाली लागले असता.
मामाने ना काय करतो विचारून तुम्हाला काय
नाही नाही, जर असतंच तर ते उद्घाटन आता
अहो
आहे ते
आपण
त्यांना मी त्यांना
सांगतो.
घेतलंच असतं
घेतलंच असतं.
100-150 फोन केला असेल पण ते फोन पण उचलत नाही.
त्याची.
ओके.
अडचणी सांगितल्या पाहिजे ना, आमच्या इथं काय हरकत नाही.
राऊत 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 मामा ना संगमनेरचे,
हा राऊत मामा, हा संगमनेर.
हो हो, सरकारी
तुम्हाला ना माहिती घेऊन सांगतो, काय काळजी करू नका.
बरं ठीक आहे, माहिती घेऊन साहेब लवकर चालू करा ना ते काम, किती
इंजिनियर पाहिजे.
100% काहीच अडचण नाही.
दिवस झाले त्या मजुरी. हा
त्याला काय अडचण आली एकदा तुम्हाला मी सांगतो, काय अडचण
बरं चालेल ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त कोणाचं काय म्हणणं आहे का? काय अडचणी असेल तर
आहे का?
बोला पटापट बोला बाबा तुम्ही. कोणाला काय आहे बोलायचा? मागून बोलत जात पक्की, पण आता कोणी बोलणार नाही.
आणि जिल्हा परिषद शाळेचे जे जे पाठपुरावा तुम्ही स्वतः वैयक्तिक करू आणि मॅडम ते नाही का काय म्हणतात ते चावडीमध्ये शाळा भरवतात त्या खोलींची तुम्ही लगेच लवकर तरतूद करावी अशी माझी लई खूप कळकळीची विनंती आहे.
अमका नाही झाला, तमका नाही झाला.
एक खूप जर एकंदरीत विचार केला शिक्षण व्यवस्था चावडीमध्ये शाळा भरवते खडकी बुद्रुक शाळेमध्ये विचार करा ना शिक्षण व्यवस्था कुठपर्यंत आहे आपली.
मला बोलताना दिसलं ना.
कारण तर शिक्षण व्यवस्था महत्वाची जर झाली ना एकदम उत्कृष्ट काय म्हणतात ते उत्कृष्ट प्रकारची, तर कुठेतरी आज आपला तरुण चांगल्या प्रकारे चांगल्या मार्गावर जायला असं माझं एकंदरीत मत आहे.
विषय नाही.
होत आहे पुष्पाताईंचा, तर त्यांचा सत्कार आमच्या गावातील ज्येष्ठ महिला हिराबाई पोपेरे यांनी करावा अशी मी गावकऱ्यांच्या विनंती करतो. या इकडे.
बोल, बोल.
नारळ होता ना एक.
नारळ
काय नाही.
नारळ.
नारळ आहे ना.
काय झालं? आता बोल काय.
हे चाव करतोय.
थांबा.
सन्मान करतात त्यांनी पण पुढे यावं.
नाही, करा.
नाही, नाही,
घ्या ना, घ्या तुम्ही.
म्हाताऱ्या माणसाला.
त्यामुळे तेवढं विशेष करून ते महत्वाची बाब आहे. पाणी जर नसलं तर बाकी कसे होतात?
जलजीवनचे तुम्ही जे अगोदर एस्टिमेट ते दिलं होतं ना, ते कशामार्फत तुम्ही पाणीचा स्रोत कुठून घेतलेला आहे?
विहिरीतूनच. ती विहीर खोल करायची. विहीर आहे ना, विहीर खोल करायची होती खाली, खोलीकरण आहे सध्या ते खोलीकरणही केलं नाही आणि बाकीचं काम पण तसंच पडले.
खोलीकरण केलं नाही का?
जे आपल्याला म्हणजे जनावरांसाठी
पाणी आहे का त्या विहिरीला?
पाणीच नाही.
हा, नाही, पाणी खोलीकरण नाही केलं, पाणी आहे.
पाणी साठा नाही, खोलीकरण करणे गरजेचे आहे.
हा, नाही.
हा? नदीच्या कडाने कट्याडात पडून गेलाय. ठेकेदारच ऐकत नाही.
तुम्ही
एवढं बघा. पाण्याचा इतका मोठा विषय आहे ना गावात, बाकी काही नाही.
खोलीकरण करून घ्या.
असं आहे. महत्वाचं पाणी.
आम्हाला मोऱ्या टाकून नाही पाणी घ्यायचं.
पाणी जर नसलं तर काय करणार?
हा, आम्हाला मोऱ्या टाकून पाणी घ्यायचं नाही.
तेवढं विशेष करून तेवढं सांगा, एवढीच विनंती आहे.
आम्हाला फिल्टर
डॉक्टर
हा, खोलीकरण करा, फक्त खोलीकरण करा.
थांबा थांबा.
हा, बोल, बोला.
आता आपले खडकी खुर्द आणि बुद्रुक गाव एकच आहे आपलं. सगळी जी कामं होतील ते आपलीच बनायची आहेत आपल्याला.
हो हो.
परंतु माझा अनुभव असा आहे की इथून मागे जे काही कामं होतात तर ठेकेदार कामं व्यवस्थित करत नाही.
बरोबर आहे.
डुप्लिकेट आहे, हा.
त्याच्यामुळं शासनाचा खर्च वाया जातो, आपल्या अडचण तशीच राहते.
राहते, ठेकेदार पैसे घेऊन जातो.
तेव्हा जलजीवनवाल्याने एवढा मोठा गोल केला आहे, तो लवकर मिटणंही मुश्किल आहे. आज आपण पुष्पाताईजवळ जे अडचणी वाटतोय त्यांचा त्याच्यातलं अजून त्यांना पूर्ण माहिती नाही. त्यापेक्षा हे आमदार साहेबांना सगळं माहिती आहे.
हा?
त्याचा आजचा उद्देश कार्यक्रमाचा वेगळा आहे.
आमदार साहेबच पाहिजे पाहिजे.
आजचा कार्यक्रमाचा उद्देश
आमदार साहेबांचे
आमदार साहेबांनी सांगितलं मला वेळ नाही, तुम्ही जाऊन कार्यक्रमाचं उद्घाटन, म्हणून त्या आलेले आहेत. त्यामुळे जास्त माहिती किंवा जास्त अपेक्षा त्यांच्याकडून आपण करत नाही.
आलेले करायची नाही.
परंतु इथून पुढे जी होणारी कामं आहेत त्या कामाकडं चांगलं लक्ष द्या, चांगली कामं आपली झाली पाहिजे क्वालिटी तर करा, नाही तर त्या काम करण्याचा अर्थ जलजीवनवाल्यासारखं येणार, थोडंफार थातूर मातूर करणार, निघून जाणार, असं होता कामाचं नाही.
स्वतः आमदारांनी येऊन लक्ष द्यावा एवढीच फक्त विनंती.
तेव्हा अधिकारी असतील, मला वाटतं ठेकेदार आजचे कोण कोण असतील इथं, त्यांना मला सूचना करायची की गावकऱ्याचा सल्ला घेतल्याशिवाय काम करायचं
इथं कोण आहे?
नाही.
नाही, मनालाच काही करू नका, चांगलं काम झालं पाहिजे ही अपेक्षा या सर्वांच्या वतीनं मी ताईंसमोर सांगतो. साहेब असतील त्यांच्यासमोर मी सांगितलं असतं. एवढंच मी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. दोन शब्द तर बोला, बोला की
बोलायच लागणार आहे.
आणि बोलावं लागणार.
ऐका ना, ऐका ना, बोलू दे ना त्यांना.
आज विविध कामांचा उद्घाटनाप्रसंगी आम्ही सकाळपासून वांजूळशे झालं, बलटण, खडकी आणि आज इथे उद्घाटन दत्त मंदिराच्या सभामंडपाप्रसंगी उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्य सरपंच असतील, बांगरे मामा असतील, तुमचे मामा असतील, सर्व उपस्थित व गावकरी मंडळी आणि माझ्या महिला मंडळ ताई.
खडकी बुद्रुक.
आज ते इथे उद्घाटन केलेलं आहे. आज साहेबांचं कामच असं असतं की साहेबांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये काम चांगलं आहे, तसं शैक्षणिक क्षेत्रात असो किंवा सभामंडप किंवा धार्मिक कामामध्ये विविध कामं साहेबांच्या मार्फत रस्ते पण झालेले आहेतच. तसं आता सरांनी मगाशी मला सांगितलं की शाळा खोल्यांचं ज्या जिल्हा परिषदेच्या 2 शाळा खोल्या त्यांना हव्या आहेत, पण ते सर ती माहिती आमच्यापर्यंत अजून आलेलीच नाही.
आले ना, बरं.
जर गावकरी आमच्यापर्यंत आले नाहीत किंवा जर आम्हाला कळलंच नाही तर आम्हाला ते काय करतात. आणि इतक्या मागं गावकऱ्यांनी आमच्याबरोबर साथ असेलच, होतीच असं मला वाटतं, इथून पुढे राहील. आणि इथून गावकऱ्यांची साथ राहिली तर आम्ही ही कामं भरपूर देऊ. तुमची साथ चांगली राहिली तर इथून काय सरांनी सांगितलं जसं वाचनालय राहील, अजून तलाठी कार्यालयाचं ते तुम्ही चौकशी करून घेतेच किंवा आता ते नेमकं मला माहीत नाही असतं तर 100% त्याचं उद्घाटन आपण आज केलं असतं, पण ते लिस्टमध्ये आहे की नाही किंवा निधी पडला की नाही ह्याची मी चौकशी करून घेते. आणि प्राधान्याने सर मी तुम्हाला सांगितलं की जिल्हा परिषद शाळेचं काम मी प्राधान्याने साहेबांना घ्यायलाच लावेल आणि त्याचे आम्ही पाठपुरावा मी स्वतः करेल.
बरोबर. ठीक आहे.
आणि इथं सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते.
स्वतः करणार.
आज आपल्या खडकी बुद्रुक गावामध्ये हे दत्त मंदिराच्या सभामंडपासाठी जो आमदार साहेबांनी आपल्याला भरघोस असा निधी दिला आणि आपण जसे बोलले गावकरी की आपल्याला पूर्ण सभामंडप बांधून पाहिजे, त्या कामाला त्यांच्याकडून दुजोरा मिळून आणि पुन्हा वाढीव निधी देणार आहेत. आणि या सभामंडपाच्या उद्घाटनाप्रसंगी पुष्पाताई लामटे हे आपल्या ग्रामस्थांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचेसुद्धा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आभार.
हार्दिक
त्याचप्रमाणे लवाळे गावचे सरपंच यांचेसुद्धा गावकऱ्यांच्या वतीने आभार आणि वांदुशेतचे सरपंच, पुन्हा आंबीचे सरपंच आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमले त्यांचेसुद्धा आभार आणि कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.
या. धन्यवाद.